आपण ही बातमी नेमकी काय होती. तर आजच्या ह्या पेपरमध्ये आपल्याला दिसते बातमी आलेली, शिष्यवृत्ती पुन्हा चौथी व सातवीला बदल करण्याचा दादा भुसेंनी दिलेल्या सूचना. तो हा महत्वाचा विषय की शिष्यवृत्ती परीक्षा ही गेल्या 5-6 वर्षापूर्वी ही इयत्ता चौथीमध्ये आणि सातवीमध्ये दिली जायची किंवा दिली असायची किंवा गेल्या वर्षी दिल्या, त्याच्यामध्ये पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी ह्या परीक्षा दिल्या. त्यामध्ये दिले शालेय शिक्षण विभागाने शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी निर्णय घेण्यात आला होता. त्यामध्ये पुन्हा बदल करून ती पूर्व चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी करण्याबाबत पडताळणी करण्याच्या सूचना शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी दिल्या आहेत. तसेच या वर्षीपासून हा निर्णय अंमलात आणण्यावर शालेय विभागाने प्रयत्न करावा. म्हणजे या वर्षीपासून ह्या सूचना अंमलात आणाव्या आणि चौथी आणि सातवीला परीक्षा करावी शिष्यवृत्तीची, अशा प्रकारे निर्णय करण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण विभागाने घेतलेले गणवेश खरेदी, पुस्तक वही एकत्र असे निर्णय मंत्री भुसे यांनी वाढले. येत्या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल असा प्रयत्न शिक्षण विभागाने संख्येत वाढ हवी. मंत्रालयात विविध शिष्यवृत्तींबाबत व शिष्यवृत्ती योजनाच्या लाभार्थी संख्येत वाढ करण्याबाबत आढावा बैठक झाली. अनेक वर्षापासून शिष्यवृत्ती संख्येत कोणतीही वाढ किंवा बदल करण्यात आले.